नवी मुंबईच्या कोपरखैरणे गावामध्ये काल एका घरात हळदीचा कार्यक्रम होता. रात्री उशिरापर्यंत डीजे चालू होता, त्यामुळे पोलीस हा डीजे वाजवणं थांबवा असं सांगण्यासाठी आले, परंतु वऱ्हाडी मंडळी आणि पोलीस यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झाली आणि पोलीस आणि वऱ्हाडी मंडळी दोघंही जखमी झालेत या संपूर्ण घटनेमध्ये.
हळदीच्या कार्यक्रमात डीजेचा आवाज वाढवल्यामुळे नवी मुंबईच्या कोपरखैरणे भागात जोरदार राडा झालाय. कुंदन म्हात्रे यांच्या हळदीचा कार्यक्रम सुरू होता. 100-150 नातेवाईक जमले होते आणि रात्री 2:30 वाजेपर्यंत डीजेवर गाण्यांचा कार्यक्रम सुरू होता. मोठ्या आवाजात डीजे सुरू असल्याने पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि कायदेशीर कारवाईला सुरुवात केली. पण नातेवाईक आणि पोलिसांमध्ये तुंबळ हाणामारी झाली.
कुठल्याही शासकीय परमिशन, कुठल्या परवानगी त्यांनी घेतल्या नाही. आमचे PSI Suryavanshi रात्री ड्युटीला होते. त्यांना साधारण पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास माहिती मिळाली की सेक्टर 19 बीमध्ये मोठ्या मोठ्या आवाजात डीजे चालू आहे, म्हणून त्यांनी महिला कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळी गेले. पोलीस कायदेशीर कारवाईत कमी पडत नाहीत असं दिसताच त्यांनी गाडीवर दगडफेक सुरुवात केली. आहे त्या बसण्याच्या खुर्च्या पोलिसांना मारहाण करायला सुरुवात केली. सदरची घटना आम्हाला ताबडतोब कळायला मी अधिकचं मनुष्यबळ घेऊन मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि ताबडतोब ते डीजे सिस्टीम चालवणारे सगळी यंत्रणा आम्ही ताब्यात घेतली.
पोलिसांची गाडी फुटली, 2 पोलीस जखमी झाले, तर पोलिसांसोबत झालेल्या झटापटीत 5 वऱ्हाडी जायबंदी झाले. यामध्ये नवरदेवाच्या आईचाही समावेश आहे.
2:30 2:45च्या दरम्यान आले, बंद करायला सांगितलं, ते बंद केलं आणि ती चालू भरले, ती मशीन उचलली, ते एक घेऊन जात होते आणि पोरं हे केले आणि ते परत आले आणि मग डायरेक्ट मारहाण चालू केली.
किती पोलीस आले होते?
पोलीस जवळजवळ 7-8 पोलीस होते.
किती वाजेपर्यंत डीजे सुरू होता?
2:30.
पोलीस बोलतात की तुम्हाला पहिलं सांगण्यात आलं होतं, वॉर्निंग देण्यात आलं.
पहिले नाही आले ना तेव्हा ताबडतोब बंद केला.
डायरेक्ट येऊन त्यांनी उपट टाकली, कमी काय बोलले नाही, काय नाही. का तुम्ही कशावरनं मारता ते तरी सांगा ना, काय झाले तुमचा, तुम्ही हे केले का, काय झाले, कशावरनं मारता? तर तुम्ही डीजे कसं डीजे तेव्हा बंद केलेला होता, वायरी बियरी काढलेल्या होत्या, वायरी खुर्च्या तोडल्या, मग ती डीजेची मशीन तोडली, तर कशावरनं तोडता, काय झालं तुम्हाला?
आता आम्ही ग्रामस्थ, पोलीस आणि सर्वांची एक बैठक घेणार आहोत आणि लोकांमध्ये अवेअरनेस आणणार आहोत की 10 नंतर कोणी कुठलंही वाद्य वाजवू नये, हळद खेळावी पण वाद्य वाजवू नये, अशी आता आमची एक मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये आता मीटिंग घेऊन आम्ही आमच्या लोकांनासुद्धा आवाहन करणार आहोत की असा प्रकार पुन्हा नव्या मुंबईत घडू नये. पण माझं पोलिसांनाही सांगणं आहे की अशा पद्धतीने मारणं, कायदा हातात घेऊन तुम्ही रक्षण करतायत आणि तुम्हीच भक्षण करायला निघाले तर कसं होणार आहे.
खरं तर रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत मोठ्या आवाजात धांगडधिंगा घालण्यास कायद्यानं बंदी आहे. पण लग्न समारंभ, हळदीच्या कार्यक्रमात अशा नियमांना सर्रासपणे हरताळ फासला जातो. त्यामुळे तुमच्या घरात असा कार्यक्रम असेल तर डीजेचा आवाज वाढणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर वरात लग्न मंडपाऐवजी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची वेळ येईल. विनायक पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, नवी मुंबई.